बघा मित्रांनो, आपण आता सातेफळ या गावाला जात आहोत आणि या रोडची परिस्थिती मी तुम्हाला दाखवायची. बघा, सिरियस पेशंट प्रसूतीला जर एखाद्या महिलेला दवाखान्यात घेऊन जात असतील किंवा काही इमर्जन्सी या रोडनं जात असेल तर त्या अँब्युलन्सवाल्यांना गाडी कशी चालवायची?
काय खाणार आहेत माहिती का?
हम्म.
चिकन.
<laughs> झाली बिर्याणी.
लय भारी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? अपेक्षा करतो की आपण सर्वजण ठीक असाल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत आखाड्यावर मस्त लगे जेवणाची पार्टी करायला आणि पूर्णा शहरालगतच एक खेड आहे सातेफळ, तिथं आज आम्हाला काही मित्रांनी जेवणासाठी आमंत्रित केलं आहे. तर आज आपण तिकडेच जाणार आहोत. तुम्हाला दाखवतो मस्त शेतामध्ये किती मज्जा येते जेवण करायला, आखाड्यावर पार्टी करायला. ऊस पण खाऊया, चिक्कू पण खाऊया आणि सगळा रानमेवाचा आनंद घेऊया आज आणि जेवणाचा पण आनंद घेऊया. तर चला मग आता घरून निघायचे, काही मित्रांना घ्यायचे आणि सातेफळला जायचे. या ब्लॉगमध्ये बनून राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके
बघा मित्रांनो, आता आपण सातेफळ या गावाला जात आहोत आणि या रोडची परिस्थिती बघा मित्रांनो. आपण दोन बघा मित्रांनो, आपण आता सातेफळ या गावाला जात आहोत आणि या रोडची परिस्थिती मी तुम्हाला दाखवायची. बघा, दोन हजार चोवीसच्या आधुनिक काळात आपण आहे ना जगत आहोत. देश कुठल्या कुठे गेलाय, पण ग्रामीण भागाच्या रोडांची परिस्थिती अजूनही बघा कशा प्रकारची. आता या रोडवरून जर का एखादा सिरियस पेशंट प्रसूतीला जर एखाद्या महिलेला दवाखान्यात घेऊन जात असतील किंवा काही इमर्जन्सी या रोडने जात असेल तर त्या अँब्युलन्सवाल्यांना गाडी कशी चालवायची, त्या गावकऱ्यांना कसं शहरा शहर कसं गाठायचं लवकर, या रोडवर गाडीच चालवता येत नाही पटपट, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि याला कारणीभूत पण आपलेच लोक असतात. जे माणूस चांगले कामं करत नाही त्याला हे लोक सत्तेत नेऊन बसवतात. जे चांगला माणूस आहे, काम करते, त्याला कोणी मतदान करत नाही. आणि मग त्या आमदाराकडे जर तुम्ही गेले की ते म्हणते, ए बापू गुन्हा बस, फुकट मतदान केलं नाही मला, पैसे घेतलेस. त्याच्यामुळे हे काम असेच राहून जातात. लोकप्रतिनिधीला कोणीच काही म्हणत नाही, कारण सगळेच कानकोंडे असतात. त्यामुळे सगळ्या लोकांनी ना विचार केला पाहिजे, चांगल्या लोकांना निवडून दिलं पाहिजे, चांगल्या लोकांच्या हातात सत्ता दिली पाहिजे, नाहीतर असाच विनाश होत राहील.
मित्रांनो, आता आम्ही जेवणाच्या कार्यक्रमासाठी आलो आहे आखाड्यावर. उशीर झाला नाही, चारच वाजले. सगळ्या गावाला भेटी देत देत चार वाजले. सगळेजण वाट बघत बसले जेवण करण्यासाठी.
काय खाणार आहेत माहिती?
हम्म.
Chicken leg piece, chicken leg piece, chicken leg piece, chicken leg piece.
आमचं फेवरेट चिकन. चिकन खाऊ, मजा करू शेतात. बघा समोर ते दोन झाड आहेत ते चिक्कूचे आहेत. इकडे ऊस आहे. सगळी मंडळी आमची वाट बघत बसली सकाळपासून, कधी येतात कधी येतात जेवण. जय भीम,
मध्ये अंतर्गत
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
हा
उशीर झाला, माफ करा.
हा साहेबांना नाही बोललो ना. हात धुवायचा का? बसा दादा.
चिकन दम बिर्याणीचा ताव आहे. किती दिवस झाले असतील मला माहीत पण नाही केळीच्या पानावर लास्ट टाइम कधी जेवलो होतो. केळीचे पानच बंद झाले. अगोदर लग्नात सगळे केळीचेच पान होते जेवायला. हम्म
या केळीच्या पानावर जेवलो नाही, आज जेवायला.
हम्म हम्म. अरे अरे स्पेशल बिर्याणी.
गाडी स्टार्ट कर.
कुंदन मागून घे. अरे घे आचारी, हे आचारी बघ टोपीवाले, त्यांचा नंबर सेंड करतो. काही बारस जावळ एंगेजमेंट लग्न असलं तर बिर्याणीसाठी फोन लावा भाऊला. एक नंबर बिर्याणी केली म्हणून. ठीक आहे, धंदा धंदा आहे, लाज काय धंदा. होय भाऊ. आम्ही पाच भाऊ आपण किती पाठवले होते. मित्रांनो आता जेवण केलं, दब्बाके बिर्याणी खाल्ली, आता थोडा आराम करायला. तुषार भाऊच्या गप्पा मारायला चालू आहेत.
जेवण एवढं झालंय आता इथं नको वाटायला. काय कुंदन भाऊ?
जेवलो बी नव्हतो, उपाशी असतो दोन तास आणि एक कप चहा पिलता. इथं फुल बिर्याणी खाल्ली.
दिवसभरातलं पहिलं जेवण झालं का?
झोप यायची म्हणलं बाहेर करावं आता. मोठे माणसं बसले तिथं बोलत बरोबर वाटत नाही. झोप आहे का म्हणून.
<laughs> मस्त जेवण झालं. किती मस्त बिर्याणी बनवते बघा. याच्यासोबत कोणी पोरगी लग्न केलं की तिला मस्त मस्त डिशेस बनवून खाऊ घालते बघा हे पोरग. हे सगळं काम करते, पोरीचं टेन्शनच नाही स्वयंपाकाचं. हा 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 भांडे आणि कपडे तुला धुवावं लागतील ताई, पण स्वयंपाक हे करते बघा सगळं मस्त.
भांडे कपडे धुवा लागते.
चला मस्त झालं भैया, चला येतो. येऊ का हो? ब्लॉग आहे, चला येऊ. युट्यूब ब्लॉग आहे, ब्लॉगिंग युट्यूब चॅनल मला सबस्क्राईब करा. निसर्गरम्य वातावरणात जे जेवण झालं ते कोणत्याच फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होत नाही. काय अण्णा? सातेफळचे चव्हाण साहेब जेवणाचं आयोजन यांनीच केलं होतं. नक्की नक्की बोलू. नाही आता इलेक्शन झालं, निवांत. मित्रांनो आता आम्ही घराकडे निघालेले आहोत. सकाळी अकरा वाजता आपण घराच्या बाहेर निघलो होतो आणि आता पाच वाजलेले आहेत. आता शेवटी आम्ही घराकडे निघालोय. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.